जगात भारी आम्ही कोल्हापूरी, शिवशाहू प्रतिष्ठान कल्याण येथे वार्षिक सस्नेह मेळावा. चिंचपाडा कल्याण पूर्व येथील Kolhapur जिल्ह्यातील रहिवाशांना एकत्रित घेऊन काम करणारे प्रतिष्ठान म्हणजेच शिवशाही सामाजिक प्रतिष्ठान हे अग्रगण्य नाव आहे. प्रत्येक वर्षी वर्षातून एक वेळेस वार्षिक सस्नेह मेळावा तसेच भोजन आयोजित करण्यात येते. त्यामध्ये महिलांचे विविध खेळ घेतले जातात. त्याचबरोबर महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात येते. कोल्हापूरवासियांच्या महिलांसाठी सुवासिनी वाण म्हणून प्रत्येक महिलेस एका रंगाची साडी देखील दिली जाते. या सस्नेह मेळाव्याच्या निमित्ताने कोल्हापूरवासियांच्या असलेल्या एकजुटीचे दर्शन दिसून येते. कामगार युनियनचे सरचिटणीस तथा कामगार नेते अशोक कळसकर यांनी दीपप्रज्वलन व श्रीफळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्याचबरोबर या कार्यक्रमास विविध मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड, महेश गायकवाड, प्रशांत काळे, राजेश खानितकर, काका तरे इत्यादींनी कोल्हापूरवासियांना शुभेच्छा दिल्या. शिवशाहू सामाजिक प्रतिष्ठान ही Kolhapur पूर्व येथील सर्वात जुनी संस्था असून वेळोवेळी लोकांना मदत करते. शालेय जीवनातील मुलांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करत असते. रक्तदान शिबिर भरवते. म्हणजे समाजाच्या दृष्टीने असणारे सर्व कार्य हे शिवशाहू सामाजिक प्रतिष्ठान कोल्हापूरवासियांना सोबत घेऊन कार्य करते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सदानंद साळुंखे, सचिन वायदंडे, प्रशांत पाटील, इंद्रजित पाटील, सचिन भोगले, उत्तम पुंडबळ, महादेव शेलार, महेश पेंडसे तसेच सर्व पदाधिकारी व संचालकांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाची प्रस्तावना राजू केतूर यांनी केली व प्रतिष्ठानचे सचिव अनिल कुराडे यांनी कोल्हापूरवासियांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. महादेव पाटील, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, VBP news, कल्याण.